अथंग असणं कार्य असलेले आपले संस्थेचे सर्वे सर्व आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आपले गुरु आणि हजारो लोकांना व्यसनमुक्त करून ज्याचे घरं उद्ध्वस्त होणार होते असे वाचणारे आपले सर्वांचे लाडके आपले मार्गदर्शक मान्य साधिक शेख सर यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं त्यांनाही कायमाचा वेळ धन्यवाद सर्वप्रथम आपण सर्वांना या ठिकाणी आपण उपस्थित झाला प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा आपण सर्वजण लोकशाहीमध्ये वावरतो आणि ही संधी अनेक क्रांतिकारकांच्यामुळं आपल्याला मिळाली का जोरदार टाळ्या त्याच सर्वांसाठी साहेब ज्याला येत बसले माझी तुमची आज पहिलीच भेट आणि आल्या आल्या थोडसे प्रस्तावना एकमेकाच्या कानात आम्ही कुजबुजलो कारण तिथं बसल्यानंतर कानातच बोललो पाहिजे मॅडमनी दोन तीन वेळा त्यांची प्रशंसा केली होती पण माझी तुमची भेट पहिल्यांदाच झाली आल्या त्यांनी पहिला प्रश्न विचारला एवढी लोक जर बोलणार असतील तर लोक थांबतील का एवढा बसतील का तर मी त्यांना म्हटले समर सोशल फाउंडेशनचे लोक आहेत पाच वाजेपर्यंत सुद्धा हल्लात असं मी बोललोय त्यांना आता माझ्या शब्दाची लाज राखायची की नाही ती तुस्ती परत तिने विचारला जर पाच वाजेपर्यंत तुम्ही त्यांना बसवणार असाल ठीक आहे ती तुमच्या सवय असेल ट्रेनिंगला बसत असतील ते जेवणाची काय सोय आहे का तर मी त्यांना बोललो की आज शाकाहारी मांसाहारी वगैरे सर्व जेवणाची सोय मी अजिबात केलेली <laughs> <laughs> ते म्हणजे एवढा वेळ कसं काय बसतील तर ते म्हणजे ही सामाजिक कार्य करणारे लोक आहेत है। त्यांना स्वतःच्या भूकेपेक्षा स्वतःच्या जेवणापेक्षा इतरांच्या जे जीवनाची काळजी जास्त असत असतील त्या केली पेजवरील सर्व मान्यवर आता मध्ये मध्ये तुम्ही टाळ्या वाजवाल एवढं मी प्रोत्साहन तुम्हाला दिलेलं आहे त्यामध्ये वाजवत राहा या साईडला जी लोक बसल्यात त्यांना कळलं का पुढं काय काय चाललंय मग मी मगतून बघ तिकडे कधी वेगळंच चाललं होतं तुमचं एखादं कॅट पत्त्याची पानं वेळ होती एखाद्या साईड लक्ष आहे ना सर्वांचं ते आजोबा तिकडे बसल्यात भरतीवर आलेत का काय बघ पहिला मेंबर आपल्याला सुरगाव साहेबांच्या माध्यमातून मिळाला त्याबद्दल काल पण काय माझ्या डोक्यात नव्हतं त्यांना ते ठेवून आपण एकंदरीत त्याचं बोलणं चाललं आणि आज ज्या प्रकारचे कपडे मुद्दाम ते घालून आलेले आहेत त्याच्यावर मला शंभर टक्के जाणवलं की त्यांना असं आम्हाला दाखवून द्यायचं की घ्या आता घरची सांभाळत तयार नाही हे बघा माझ्या अवस्था काय झाली आहे अशा पद्धतीने ते या ठिकाणी सामील व्हायला आले तर वृद्धापाश्रम ही जी कन्सेप्ट आहे सगळ्यात आधी अभिनंदन व्हायला पाहिजे सागरसाहेब सागर आणि त्याच्या सा कुटुंबाचं कारण असतं जेवढं काय निवासी व्यसनमुखी केंद्रामध्ये काम झालंय त्याच्यामध्ये जर आमचा वाटा म्हणला तर एक पर्सेंटेज असेल नव्याण्णव टक्के जे काम झालेलं आहे ते सागर आणि सा त्यांच्या परिवारानं केलेलं आहे आम्ही फक्त एक मत मांडलं होतं आम्ही एक विचार समोर ठेवला होता आणि त्यानंतर केंद्र सुरू झालं तिने ते सगळं करून दाखवलं आणि आज हे महाराष्ट्रामध्ये जो काय गुणगान आहे देशामध्ये दे जो काय गुणगान आहे का ते सर्व काय आहे ते सागरसाहेबांच्यामुळे त्यामुळे माझ्या नावापुढे जे सर्वे सर्व सर्वे सर्व सारख्या सारखं आहे सर्वे सर्व हा शब्द माझ्या नावापुढे लावण्यासारखा नाही आहे सर्वे सर्वात त्याला म्हणता जो एकटा सगळं करतो इथं सर्वे सर्व <laughs> तुम्ही सर्वे सर्व म्हणता मला सारवा सर्व असं ऐकू येते काय सारवा ते कळेना त्या वापरू नका आपण सर्वजण मेन आहोत संस्थेचे तुमची माझी सर्वांची संस्था आहे <laughs> <बावना> मी <माला> <laughs> तीन महिन्यापूर्वी सागर साहेबांना बोलता बोलता एक आमची अशीच चर्चा आम्ही गाडीत एकत्र वगैरे असतो अशा चर्चाच असतो दुसरं काय काम नसतं आम्हाला आणि चर्चा केली आणि एक वाचण्यात जी गोष्ट आली ती मी त्यांच्या कानावरती घडली चार पाच महिन्यापूर्वीची गोष्ट असं मी एकत्र चाललो होतो आणि त्यांना मी सांगितलं की कुठेतरी वाचलं होतं आणि तुम्हाला पण तुम्ही पण वाचलं असता व्हॉट्सअपला पण आलं असेल की फॉरेनमध्ये असणारे एक दोन परिवार त्यांची आई इकडे राहत गे होती ते परदेशी गेले आईला घेऊन गेलेले पैसे खूप होते आईची कदाचित इच्छा होती का नव्हती माहीत नाही पण तिने ते एका फ्लॅटमध्ये त्यांचा स्वतःचा फ्लॅट होता मोठा फ्लॅट चांगल्या एरियामध्ये होता आईला ठेवलं होतं आणि आईच्या सेवेसाठी एक माणूस ठेवलेला होता जो तिची सेवा करायचा आणि त्याचा त्याला कॉल असायचा घरच्या लोकांना दिवसातून एकदा त्यांचा कॉल असायचा एक वर्षभरानंतर ते यायचे भेटायचे परत जायचे परत ते बिझी राहायचे सर्वजण जॉब वगैरे होते त्यांच्या त्यांच्या कामाच्या व्यापामध्ये होते परत त्यांनी तो दिवसाचा कॉल झाला तो दोन दोन दिवसांनी करायला चालू केला की कसं काय बघतोय काय व्यवस्थित पैसे आहेत का सगळ्या खर्चाला पगाराला ते पैसे पाठवायचे परत ही परिस्थिती अशी झाली की तीन तीन दिवसांतर त्यांचा कॉल चालू झाला परत असं झालं की चार दिवसांतर कॉल चालू झाला असं करत करत पैसे तर आपण पाठवतोय आई वडिलां तर तो माणूस गेली वर्षभर चांगला करतोय पुढेही करणारच असा एक विश्वास त्यांच्या मनामध्ये होता परत परत फोन करण्याची पद्धत होती ती लांब लांब गेली आणि एक महिन्यानंतर तिने कॉल करायला चालू केला एक दिवस कुठला तरी ठरवलेला असायचा एक महिन्यानंतर महिन्याभरात काय काय झालं आई बरी आहे का व्यवस्थित सभाळ होतोय का औषधं देतोय का असे फोन चालू झाले आणि गंमत अशी झाली की एकदा तो व्यक्ती त्या परि फ्लॅटमध्ये आला त्याच्या आईला पाहिजे ते औषधं दिली खायला प्यायला वगैरे सगळं दिलं ती थोडीशी आजारी होती ते औषधं वगैरे देऊन तो बाहेर पडला काहीतरी आणण्यासाठी घरात शिजवण्यासाठी फ्लॅटमध्ये काहीतरी करून ठेवण्यासाठी आणि अचानक एक अपघात झाला त्या अपघातामध्ये एका गाडीने त्याला ओढवून तिची डेथ झाली तिची तिकडे डेथ झाली इकडे ही बेड रेस्टवरती होती यांना उठायला येत नव्हतं ते झोपूनच होते जोपर्यंत जो हा येत नव्हता तोपर्यंत त्याचं काहीच होत नव्हतं कुटुंब एक महिन्यानंतर कॉल करत होतं त्यांना माहीतच नाही की एक महिना इकडे काय चाललंय पंधरा ते वीस दिवसानंतर त्या फ्लॅटमधून वास घालण्या लागला म्हणून लोकांनी दरवाजा तोडून पाहिला तर ती आजी जी आहे तिची डेथ झालेली होती आणि ती मृत अवस्थेमध्ये होती शरीराला त्या मासाला मुंग्या लागलेल्या होत्या सगळी म्हणजे न सांगण्याच्या पलीकडे त्याचा फोटो एका ठिकाणी व्हायरल केलेला होता आणि ते मी पाहिले होते अशी अवस्था असा मृत्यू मलाहीच एक दिवस सगळ्यांनाच आहे कोरोनामध्ये तर चांगले चांगले लोक मेलेले आहेत जो जन्माला आलाय त्याला एक दिवस जायचंच आहे पण असा मृत्यू कोणाचा होऊ नये पाण्यात पडून होऊ दे चालतंय डेड बॉडी नाही सापडू दे चालतंय आहे पण त्या कुटुंबावर त्याच्या नातवावर त्याच्या मुलाबाळांच्यावर परत जी ती डेड बॉडीचा फोटो आहे किंवा ते जे काय पाहिलेलं आहे तीन डोळ्यानं हे तिन्ही मध्येपर्यंत डोळ्यासमोर कधी जाणार नाही मग हे होऊ नये म्हणून हे आपल्या वृद्धापाश्रमाची सुरुवात आपण केलेली आहे जे काय व्हायचं ते इथं होते आम्ही आहे त्यांचं सगळं करायला आम्ही आहे त्या लोकांच्या पाठीशी तर हे दोन ते तीन प्रकारच्या असे काही उदाहरणं जी मी वाचली होती त्यापैकी हे एक मी आता तुम्हाला सांगितलं असे काही मी सागरसाहेबांसमोर मांडली सागरसाहेब म्हणले सर जर असं असेल हे जर तुम्ही असं सांगत असाल तर लवकरच आपण याच्यावर अंमलबजावणी करूया तर म्हणजे बघा तुमच्या डोक्यात काय येते का कारण आम्हाला माहिती त्यांच्या पाठी व्याप जास्त आहे निवासी केंद्राचा व्याप खूप मोठा आहे ट्रेनिंग घेणं मिटिंग घेणं ॲडमिनिस्ट्रेशन सांभाळणं हा व्याप फार मोठा नाही आहे त्या आम्ही जाता जाता करतोय तरी पण त्यांनी त्यातून वेळ काढवली जागा ठरवली जागा डिसाईड केली आम्ही बाहेर होतो मला एकदा बोलवलं आम्ही येऊन फिरून पाहिलं त्या दिवशी इथं डन केलं आम्ही रेंटवरतीच आपण सध्या हे घेतलेलं आहे आणि स्वतःच तर आपण बांधणार आहोत मला सर्वांना माहिती आहे की आपण जमिनी वगैरे घेतलेली आहे सुरुवात रेंटवरनं होऊ दे आणि काल ज्यावेळेला मी आलो मला वाटतं एक महिन्याच्या गॅप नंतर मी काल आलो तर मी आलो त्यावेळेला पाहायला ज्याला आलो त्यावेळीची ही इमारत आणि काल मी ज्याला आलो त्यावेळीची इमारत आल्याला मी त्यांना म्हटलं मी वृद्ध असतो तर बरं झालं असतं एवढं का जर तुम्ही सुंदर केलं असेल तर करणं आणि मनापासून दोन गोष्टी आहेत तर तिने जे मन लावलं हे करताना की आपले जे वृद्ध लोक येणार आहेत आई वडिलांसारखे त्यांना सगळ्या सुख आणि ते फ्लोरिंगला आपल्या घरात सुद्धा नाहीये जोरदार त्यासाठी सागर साहेबांनी कुटुंब झाले पाहिजे वृद्ध लोकांना आणत असताना तुम्हाला काय कायदेशीर डॉक्युमेंटची पूर्तता करावी लागणार आहे कारण फ्रीमध्ये आपण सर्व चालवणार आहे मध्ये चालवत असताना सागर साहेबांचा प्रश्न आला सर डोनेशन कोण देणार आपण भार मागत फिरणार का आपल्याला आज पर्यंत मागण्याची काही सवय नाही निवासी व्यसनमुक्ती केंद्र गेले आम्ही पाच वर्ष चालवते जवळपास चार हजारपेक्षा जास्त व्यसनमुक्त झाले पण एक रुपयेचं डोनेशन आम्ही आज पण कोणाचं घेतलं नाही एटी जी आहे ट्वेल् आहे सगळं आहे आम्ही कोणाला एटीजी रिसीट देऊ शकतो इन्कम टॅक्सच्या रिबिट मध्ये त्याला बेनिफिट होऊ शकतो पण आमचा एक स्वाभिमान होता की घ्यायचंच नाही कोणाचं बघू की आपण सुद्धा चालू शकतोय का ज्याला कमी पडेल त्याला बघू आपण काय करायचं पण आजपर्यंत निवासी केंद्राला कोणाचं डोनेशन मागायची गरजच पडली नाही हे त्या निवासी केंद्रात व्यसनमुक्त होणाऱ्या लोकांचे आशीर्वाद आहेत की आम्हाला कोणासमोर हात पसरवायची वेळ आली नाही <laughs> दुसरा मुद्दा यासाठी माझ्या समोर तिथे प्रस्ताव मांडला सर काय करायचं का हे कसं चालवायचं आणि हे तर आपल्याला फ्रीमध्ये चालवायचं व्यसनमुक्ती केंद्र तर आपण फ्रीमध्ये चालवत नाही कारण ते लोक पिऊन प्युन पिऊन तिथे सगळे घालवले असतात त्यांना फ्रीमध्ये जर तुम्ही व्यसनमुक्त केलं तर दुसऱ्या दिवसांना परत पितील ते घरच्यांना त्यांना काळजी पाहिजे की आम्ही काहीतरी दिलंय काहीतरी मोजलंय आणि ते पण घेताना आपण महाराष्ट्रातल्या सगळ्या निवासी व्यसनमुक्ती केंद्रापेक्षा कमीत कमी फी मध्ये चांगलेचा दर्जेदार उपचार देणारे एकमेव केंद्र साहेबांच्या मार्गदर्शनाकार शिवशुंभू केंद्र चालत अनेक लोक वेगवेगळ्या वे प्रसिद्ध असणाऱ्या केंद्रातून सुद्धा तीन तीन महिने सात सहा महिने राहून परत आपल्याकडे बरे झालेले तिने दिलेली ही फीडबॅक आहे की तिथं हे हे आहे त्याच्यापेक्षा हे कितपत चांगलं आहे आणि परत ज्याला ह्या केंद्राचा विषय निघाला त्याला फंड कुठून आणायचा असा मुद्दा ज्याला तयार झाला तर मी म्हटलं आपल्याकडे आम्ही तुम्ही आम्ही चार जण आपण आहोत साधारणतः संचालक आपल्या खाली पन्नास आहेत झोनल ऑफिसर पाचशे आहेत रिजनल ऑफिसर पाच हजार आहेत विस्तार अधिकारी हीच जर आकडा काढला तर पाच ते साडेपाच हजार लोक आपण आहोत आणि पी आर ओ आहेत पंचवीस हजार ते पी आर ओ सोडा या परिवारातील पाच हजार जे विस्तार अधिकारी आहेत त्याच्यावर पाचशे रिजनल ऑफिसर आहेत पाच हजार डेव्हलपमेंट ऑफिसर आहेत त्या सगळ्यांचा आकडा काढल्याने सगळ्यांनी महिन्याला एक एक हजार रुपये जरी दिले तर महिन्याला पाच लाख रुपये पन्नास लाख रुपये जमा होतील हजार रुपये प्रमाणे शंभर रुपये प्रमाणे काढले तर पाच लाख जमा होतील तुम्ही बोलताय पण होईल का मी त्याचा एक डेमो घेऊया आपण आता आपली झोनल ऑफिसर मिटिंग आहे त्याचा एक डेमो करू आपण तर मी आसलम सरांना आणि सरांना माझ्या बाजूला बसले होते सागर साहेब माझ्या बाजूला बसले होते नुसतं दोघांच्या कानात सांगितलं की आपल्याला वृद्धाश्रम आज डोनेशन द्यायचं आहे स्पॉटला सांगितलं आणि योगा बघा राईटला अस्लम साहेब होते आणि लेफ्टला साहेब होते दोघांचं संभाषण झालं नाही अस्लम साहेबांनी दोन लाखाचा चेक लिहिला साहेबांनी दोन लाखाचा चेक लिहिला मी तीन लाख साठ हजारचा चेक लिहिला सागर साहेबांना आता सागर साहेबांना सुरुवात करायला एवढं पुरेसा का तर त्याच्या डोळ्यात पाणी आलं ते म्हणजे साहेब पुरेसा नाही ह्यात सगळंच काम होतं आता सुरुवातीच आता संचालकांनी ही सुरुवात केली आहे ह्याच्या खाली रिजनल ऑफिसर आहे रिजनल ऑफिसरपैकी रफीफाईने अकरा हजार रुपये दिले हिना मॅडमने अकरा हजार रुपये दिले आज सरांनी अकरा हजार रुपये दिले आता जे रिजनल ऑफिसर हजार रुपये देणार होते त्याला लाज वाटणार त्यांना हे काय की आपल्याला पण किती द्यायला पाहिजे म्हणजे ज्यांची देण्याची इच्छा सुद्धा नाही आहे ते सुद्धा लोक देणार आणि हे सगळं ऐकल्यानंतर इथे जे लोक आलेले आहेत ते आमचे आर आहेत जेला भला आता सुरुवात त्यांची शंभर दोनशे पाचशे रुपयेपासून पासून झाली असेल पण ते सुद्धा देणार त्याचं कारण सांगतो व्यसनमुक्तीचं सा काम चालू करताना आम्हाला माहित नव्हतं की हे काम किती मोठं होणार आहे पण ज्याला हे सर्व काम झालं अनेकांच्या आशीर्वाद मिळाले त्यांच्या आशीर्वादाच्या जीवावर आम्ही जी, जीवा जी स्वप्न कधी पैशा स्वरूपातली गाडी स्वरूपातली घरा स्वरूपातली पाहिलीच नव्हती अशा अशा गाड्या अशा अशी घरे अशा अशी स्वप्न पूर्ण झाली आणि त्या सगळ्याचा पार्श्वभूमी पार्श होणाऱ्या लोकांच्या कुटुंबाचे आशीर्वाद व्यसनमुक्तीत एवढे आशीर्वाद म्हणून आम्ही ह्या लेवलला जर पोहोचलो असेल तर वृद्धाभाश्रमधले आशीर्वाद मिळवले तर आपण कुठेपर्यंत जाऊ शकतो आणि याचा सगळ्यात महत्वाचा फायदा की इथं जे आमच्यासोबत काम करणारे लोक आहेत बरेचसे मान्यसारांसारखे रिटायर्ड लोक सुद्धा आमच्यासोबत आहेत तर त्यांनी आता बघायची गरज नारायण साहेब तिन्ही घरच्या मुलांसमोर सुनांसमोर ताट मानेनं राहायचं राजा बनवून राहायचं कोण काय आगावपर्यंत बोलला तर चुटक्या सांगायचं आपलं आश्रम आहे तुमच्या जगत <laughs> आणि मला गरज नाही फोन केला की फॉर्च्युनर मर्सिडीज रेंज रोवर जागवार अशा गाड्या मला न्यायला असं अभिमान म्हणून बोल भले गाड्या मी व्यसनमुक्तीच्या जरी घेतल्या असेल तर फिरवा वृद्धाश्रमासाठी अशा प्रकारचं एक कॉन्फिडन्स आपल्याला आपल्या वृद्धाश्रम मिळाला आणि तुमच्या सर्वांचे आशीर्वाद तुम्ही डोनेशन द्यावं तुम्ही फी द्यावी म्हणून व्याख्या नाहीये मी एक अर्धा तास जर फक्त का डोनेशन द्यावं वृद्धाबाला ह्या मुद्द्यावर जर बोललो तर ज्या महिला बसल्या तिने दागिने घालून आलेले आहेत <laughs> <laughs> मला हिपनॉटिझम वगैरे हो सगळं माहीत आहे <laughs> दोन मिनटं मी असं कन्व्हेन्स करेन की तुम्ही सगळं रडत रडत आणि तुमचे मिस्टर जरी तुम्हाला थांबवायला आले खंडाळे साहेब तुम्ही स्वतः देखील तरी मॅडम म्हणजे अजिबात तुम्ही आज काय बोलात मी सगळं देणार आहे संस्थेला पण मी असं करणार कारण आम्हाला डोनेशनची गरज नाही आहे आम्ही त्याला काय आहोत तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने व्यसनमुक्त झालेल्या लोकांच्या आशीर्वादाने असे दहा वृद्धापाश्रम चालवण्याची ताकद निसर्गाने आम्हाला दिलेली आहे तर लवकरात लवकर वृद्ध व्हा <laughs> आणि या आम्ही तुमची काय करू सेवा करून जे तुमच्या आसपास वृद्ध आहेत त्यांना पाठवा कॅटेगरी लक्षात ठेवा इथं दहा रूम आहेत दहापैकी एक रूम जी आम्ही ठेवलेली आहे ती काउन्सिलिंगसाठी आहे कोणाच्या काउन्सिलिंग साठी जिथून आम्हाला आमच्या आर ओकडून डीओ कडून बातमी मिळेल की अमुक घरामध्ये एक व्यक्ती राहते वृद्ध आहे महिला आहे का जेंट्स आहे त्याला मुलं आहेत पण ते त्याचा व्यवस्थित सांभाळ करत नाहीत अशी जर आमच्यापर्यंत बातमी आली तर आमच्याकडून एक त्यांना अगदी नंबर जर एक लेटर जाईल सुरुवातीला की असं असं आम्हाला समाजातून कळलंय अज्ञात आमच्याकडे लेटर आलंय आणि सामाजिक भावनेतून आम्ही तुम्हाला विनंती करतोय की तुमचे स्वतःचे आई वडील आहेत आणि तुम्ही त्यांचा काय करावा आणि जर तुम्ही करत नसाल तर आम्ही येऊन गाजवत वाजवत तुमच्या आई वडिलांना कुठे घेऊन जाणार मुद्दा वाजवत आणणार त्या गावात त्यांना आम्ही यांना कुठे घेऊन चाललोय आणि तिथं बोर्ड लावणार कुणाचाही आधार ह्यांना मुलं बाळ आणि म्हणून आम्ही यांना आमच्या वृद्धापाश्रेमध्ये घेऊन असं वाजवत आण मग जो अपमान होईल तो त्यांचा होईल मग ते विचार करतील तिचा काय करायचं हा आमचा विनम्राचा पहिला लेटर असेल एका रूममध्ये बोलवून त्यांचं काउन्सलिंग सुद्धा केलं जाईल आणि एवढं करून सुद्धा एखादा परिवार सुधारला नाही परत पण तिच्या आई तो त्रास देत असेल तर दुसरी पण एक रूम आहे आमच्याकडे त्या रूम मध्ये त्यांना आणलं जाईल आणि सागर साहेब बरोबर निवासी केंद्रात ज्याला टेन्शन मध्ये असतात काम आहे दुसरं मग ते जे करतील ते त्यांना लागेल मग ते ऑटोमॅटिक घरातून तेव्हा अशा प्रकारचं कृत्य करण्याची आम्हाला गरज पडू नये नारायण साहेब म्हटल्यासारखं की चांगल्या कौन्सिलिंग मुळे चांगल्या विचारामुळे आम्हीही घरात तसंच वागत असल्यामुळं अनेक लोक त्या संस्थेशी जुडलेले आहेत समर सोशल फाउंडेशन मधला एक विश्वास असा आहे आम्हाला सगळ्यांना की आमच्या फाउंडेशनशी जुडलेला आमचा पी आर ओ आमचा विस्तार अधिकारी आमचा रिजनल ऑफिसर आमचा डेव्हलपमेंट ऑफिसर आमचा संचालक किंवा आमचा एखादा ट्रेनिंग करून गेला पण जुडलेला नाही असा सुद्धा माणूस जो आमच्या बाजूने जरी पास झाला असला तर माहीत सुद्धा नाही आम्ही कोण आहे तर त्या माणसाला सुद्धा कधी आई वडिलांना पाठवायची गरज पडणार हा विश्वास आपल्या मनामध्ये असला पाहिजे <laughs> दोन काम आपल्याला करायचं जे जास्तीत जास्त लोकांना आपल्या संस्थेच्या विचाराच्या संवासात आणायचं जेणेकरून त्यांच्या आई वडिलांची सेवा तिन्ही करावी प्रत्येकाला असं वाटलं पाहिजे की माझे आई वडील माझेच आहेत पण इतर जे आहेत ज्यांना कोणाचा आधार नाही त्यांना सुद्धा मी जसं असलं सर म्हणले की मला त्याचं मूल आणि मला माझ्या आई वडिलांचा फील त्या लोकांच्यात घ्यायचा आहे ही भावना आपण प्रत्येक माणसाला जर निर्माण केली तर आज आपण पंचवीस हजार लोक आहोत येणाऱ्या काळात आपल्याला डिसेंबर एंड पर्यंत एक लाख लोक बनवायचे आहेत पी आर ओ त्यासाठी आपण विस्तार अधिकारी वाढवलेले आहेत आमच्या घरामध्ये एक कार्यक्रम होता काही लोक वगैरे पण आले होते त्यात आमचा एक माऊस भाऊ आला होता तो मला म्हटला की तुला वारंवार सांगतोय आतेभाऊ होता तो मला म्हणलं वारंवार सांगतोय की आपण करायला जाऊया करायला जाऊया तू प्रत्येकाला म्हणतोय की जाऊया आणि आपण जातच नाही तू काय वेळ देत नाही आम्हाला तर मी पण तुझं लग्न झालंय तर म्हटलं हो तुला मुलं म्हटलं दोन आई वडील एकत्र भाऊ गरीब टोटल किती जण आहे तुम्ही तर म्हटलं आठ जणांचा माझा परिवार आहे आठ जणांचा परिवार असून तुला दिवसात किती तास वेळ मिळतो तो म्हटलं दोन तास आणि झोपायला आठ तास आणि महिन्यातून तो म्हटला चार सुट्ट्या तुझा आठ दिवसांचा परिवार आहे तर तुझ्या मग एवढा व्याप आहे माझा पंचवीस हजार लोकांचा परिवार आहे लोकांचा परिवार असताना मला वेळ मिळेल का आता आमचं फिरणं विरंगुळा जो आहे तो जो विरंगुळा आहे तो इतरांसाठी नाही आमचा विरंगुळा आहे आम्ही आमच्या विरंगुळ्यासाठी इथं येऊ आमचाही मनोरंजन होईल ह्या लोकांचंही मनोरंजन होईल त्यामुळं जास्तीत जास्त संख्येमध्ये ह्या केंद्रासाठी सर्वांनी मदत करा मदत मीन्स लोक पाठवा लोक असे असावेत ज्यांना अजिबात कोणाचाही आधार पाठीमाग कोणीही नाही त्यासाठी लागणारी डॉक्युमेंट पुरवा संस्थेशी अटॅच व्हा जे नवीन लोक इथं आलेले आहेत जिने अजून आमचं संस्थेचं ट्रेनिंग केलं नाही आमच्या सहवासात तुम्ही आला नाही एकदा कोणतं तरी आमचं ट्रेनिंग करा संस्थेची काय अभियान समजून घ्या आमची विचारसरणी काय ते समजून घ्या आम्ही कशा प्रकारचा समाज घडवू इच्छितो हे आमची भावना जाणून घ्या आणि जर तुम्हाला बरं वाटलं तर आमच्या संस्थेच्या अभियानाशी जोडा आणि वेगवेगळे उपक्रम आम्ही जे राबवतोय त्या उपक्रमामध्ये हात लाव्या आणि देशामध्ये नव्हे दे तर जगामध्ये संस्थेचं नाव मोठं करूया आज या ठिकाणी एवढंच बोलतो तुम्ही सर्वजण काढून संस्थेच्या कार्यामध्ये सामील झाला एकदा जोरदार काळ आहे तुमच्या सर्वांसाठी <प्थाँगा> स्टेजवर बसलेले सर्व मान्यवर संचालक असतील आमचे सागर देसाई वडील असतील साहेब असतील नारायण साहेब असतील रफिक भाई असतील खंडाडे साहेब असतील खान साहेब हैदराबादवरून आले त्याचबरोबर आज आमचे नामदेव साहेब असतील माने सर असतील ऍडव्होकेट साहेब असतील सर्वच जण जे आज मंचावर उपस्थित आहेत त्या सर्वांची मी आभार मानतो मला ठिकाणी बोलायची संधी दिली आपल्या सर्वांची साथ अशीच राहू दे एवढी प्रार्थना करतो इथंच थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद